अभिनेत्री Varsha Usgaonkar गेली काही वर्ष स्टार प्रवाहावरील sukh mhanje nakki kay asta या मालिकेत माई ही भूमिका साकारतायत. त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. जयदीप गौरीला एकत्र आणण्यासाठी माई कायमच प्रयत्न करत आल्या. तर काही दिवसांपूर्वी ही मालिका 25 वर्ष पुढे गेल्याचं पाहायला मिळालं आणि जयदीप गौरीचा नित्य अधिराज म्हणून पुनर्जन्म झाला. त्या दोघांना सुद्धा एकत्र आणण्यासाठी माई प्रयत्न करत होत्या. तर आता वर्षा यांनी या मालिकेचा निरोप घेतलाय.
नमस्कार, मी नंदिनी शिर्के पाटील, म्हणजेच sukh mhanje nakki kay asta या तुमच्या आवडत्या मालिकेतील आवडती व्यक्तिरेखा माई. मित्रांनो, जरी मी ह्या मालिकेतून एक्झिट घेतलेली असली तरी सुद्धा याच्या पुढचे जे भाग आहेत ते मला असं वाटतं की ते खूप जास्त बघण्यासारखे असणार आहे.
प्रेक्षकांनी कमेंट्स करत ते वर्षा यांना या मालिकेत मिस करणार असल्याचं म्हटलंय. तर आता काही कमेंट्स मात्र लक्षवेधी ठरतायत. त्या म्हणजे बिग बॉस मराठीमध्ये एंट्री घेण्यासाठी वर्षा यांनी या मालिकेतून एक्झिट घेतल्याचं प्रेक्षक बोलतायत. येत्या 28 जुलै 2024 पासून बिग बॉस मराठीचा 5वा सीझन आपल्या भेटीला येतोय. या चर्चांप्रमाणेच आता वर्षा बिग बॉसमध्ये जाणार का हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्ही वर्षा म्हणजेच माईंना sukh mhanje nakki kay asta या मालिकेत मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri Marathi.